नमस्कार आणि रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवूया koshimbir. अगदी कमी वेळामध्ये बनवता येते. मुलांना अशी koshimbir बनवून दिली का नाही, एक काय दोन चपात्या जास्त खातील. तर ही रेसिपी जरा स्किप न करता बघा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. koshimbir बनवण्यासाठी इथे मी बारीक कट केलेली कोथिंबीर घेतली आहे, एक वाटी दही, चवीनुसार मीठ, एक ककडी बारीक कट केलेली, एक टमाटर बारीक कट केलेलं, एक कांदा बारीक कट केलेला. koshimbir बनवण्यासाठी इथे मी एक पातेलं घेतलंय, त्यात आपण दही घालूया, चवीनुसार मीठ. koshimbir बनवताना थोडंसं मोठंच भांडं घ्यायचं म्हणजे व्यवस्थित मिक्स करता येतं. आता हे विस्कने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं म्हणजे दह्यामध्ये गुठळ्या राहत नाहीत. तुम्ही बघू शकता विस्कने मिक्स झाल्यावरती दही पातळ झाले. आता आपण कांदा बारीक कट केलेला आहे ते घालूया. इथे मी एकच कांदा बारीक कट केलेला घातलाय, तुम्ही हवा तर दोन पण कांदे बारीक कट केलेले घालू शकता. आता आपण बारीक कट केलेली ककडी घालूया, बारीक कट केलेले टमाटर घालूया. टमाटरच्या पूर्णपणे बिया काढलेत. आता आपण मिक्स करूया. तुम्हाला तिखट koshimbir आवडत असेल तर तुम्ही हिरवी मिरची पण घालू शकता. koshimbir मिक्स करून झाली आहे. आता आपण बारीक कट केलेली कोथिंबीर घालूया. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने नक्की बनवा आणि तुम्ही बनवलेली koshimbir कशी झाली कमेंट करून नक्की सांगा. आता आपण कोथिंबीर घातल्यावरती मिक्स करूया. koshimbir बनवून तयार झाली आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.